मुंबई-गोवा महामार्गावर नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर सकाळी 7च्या सुमारास दोन ट्रेलरची समोरासमोर धडक होऊन अपघात घडला. ट्रेलर चालक केबिनमध्ये अडकल्याने त्याच्या दोन्ही पायाला मोठी दुखापत झाली आहे. नागरिकांच्या अथक प्रयत्नाने केबिन तोडून चालकाला बाहेर काढून जवळच असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. महामार्गाचे काम सुरू असल्याने दोन्ही ट्रेलर रस्त्याच्या मध्येच असल्यामुळे महामार्गावर गाड्यांच्या मोठ्या रांगा लागून संपूर्ण महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. नागोठणे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक वाकण आमडोशी मार्गे तसेच वाकण पाली मार्गे वळवली, परंतु गाड्यांचा ताफा एवढा होता की 1.5 ते 2 तास महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.